यवतमाळ येथे आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी अधिकारी व कच- कर्मचाऱ्यांच्या बेमुदत उपोषण संप सुरू झालेला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांकरिता हे काम करीत आहे. दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत अधिकारी व कर्मचारी यांना नियमित सेवेत समावेश करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. अद्याप दीड वर्षाचा कालावधी लोटूनही अंमलबजावणी होत नसल्याने तसेच नियोजनित मानधनात वाढ, loyalty bonus, E P F, विमा, बदली धोरण मान्य होत नसल्याने तसेच माननीय आरोग्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक आठ नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी संघटनेच्या शिष्टमंडळास समायोजन प्रक्रिया व विविध काम मागण्यांबाबत दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्याने मंगळवार दिनांक एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीपासून संपूर्ण राज्यभरासह बेमुदत कामबंद आंदोलन करण्याबाबत राज्य संघटनेने कळविले आहे. यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी या बेमुदत कामबंद संपामध्ये सामील होण्याचा निर्णय घेतलेला आहे. या काळात जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्थेअंतर्गत लसीकरण सत्र व विविध अहवाल इत्यादी सह I S K, D E S I व यासह ऑनलाईन व ऑफलाईन स्वरूपाची सर्व कामे बंद राहणार आहेत. तसेच जोपर्यंत शासन सदर मागणी मंजूर करणार नाही तोपर्यंत सदर आंदोलन हे बेमुदत सुरू राहणार असल्याचे सध्या संघटनेने सांगितले आहे.